नमस्कार. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असणारं शनैश्वर देवस्थान हे गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. नुकताच तिथं एक विशाल मोर्चा पार पडला. हा मोर्चा होता एक विजयोत्सव असल्याप्रमाणे हा मोर्चा होता, एक जंगी सभा झाली. त्याचं कारण असं होतं की जे शनैश्वर देवस्थान आहे तर त्या ठिकाणी असलेल्या मुस्लिम कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी कामावरून काढण्यात आलं. याच्याबद्दल एक विजयोत्सवाप्रमाणे एक साजरा केलेली एक ती सभा होती. तर आज आपण भूमाता ब्रिगेडच्या सर्वेसर्वा तृप्ती देसाई यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांनी मंदिरांमध्ये स्त्रियांच्या प्रवेशासाठी मोठा लढा दिलेला आहे, त्याच्यामध्ये शनैश्वर देवस्थान देखील होतं. तर एकंदरीतच जे सध्या तिथं सुरू आहे त्याच्याबाबत त्यांचा अभ्यास आहे, त्यांच्याकडनं एकंदरीत जे काही सुरू आहे त्या ठिकाणी त्या त्याकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन काय आहे, एकंदरीतच ज्या पद्धतीनं मुस्लिमांना त्या ठिकाणाहून काढल्याच्या बाबत चर्चा सुरू आहे, तर प्रथम तुम्ही सांगा की या सगळ्या घटना घटनांकडे तुम्ही कसं बघता?
शनैश्वर देवस्थान शनी शिंगणापूरचं आपण बघतो की जी शिळा आहे ती स्वयंभू आहे आणि त्याचे फक्त महाराष्ट्रात नाहीत तर भारताच्या बाहेर भक्त आहेत आणि ते फक्त हिंदू भक्त नाही आहेत तर सगळ्या जाती धर्माचे जे लोक आहेत ते शनिदेवाचे भक्त आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
शिर्डीचं देवस्थान असेल, अनेक देवस्थानांमध्ये जेव्हा रोजगार दिला जातो काही कर्मचाऱ्यांना तर आपण तिथं जात धर्म बघितली जात नाही.
हम्म. हम्म.
आता शनी शिंगणापूरच्या काही कर्मचाऱ्यांचा जो मुद्दा आलेला आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हे मुस्लिम कर्मचारी अनेक वर्षांपासून देवस्थानच्या ट्रस्टच्या अंडर जे आहेत ते कर्मचारी म्हणून कामाला आहेत.
हम्म. सेवा देत.
एक व्हिडिओमध्ये शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर काहीतरी डागडुजी सुरू होती आणि तिथं काही मुस्लिम जे आहेत ते तिथं कर्मचारी दिसले आणि मग काही हिंदुत्ववादी संघटना जे काही कट्टर हिंदू आहेत तर त्यांनी असा आक्षेप घेतला की शनी शिंगणापूर देवस्थान हे हिंदूंचं आहे आणि मग तिथं मुस्लिम कर्मचारी कसे, गोमांस खाणारे कसे काही लोक तुम्हाला चालतात.
हम्म. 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 हम्म.
आणि मग ट्रोलिंग सुरू झालं. त्यानंतर मग हिंदुत्ववादी संघटना, भाजप काहींनी आक्षेप घेतला आणि सांगितलं की या कर्मचाऱ्यांना जर तुम्ही लवकरात लवकर काढलं नाही तर आम्ही इथे जो आहे तो भव्य मोर्चा काढू, तुमच्यावर कारवाई करू, असे काही गोष्टी सांगण्यात आल्या.
हम्म.
पण मला आपल्याला सांगायचं आहे की शनी शिंगणापूरच्या देवस्थानामध्ये सुरुवातीला तर स्त्री आणि पुरुष म्हणजे लिंगभेद केला गेला.
हम्म. हम्म.
जिथं देवाने कधी कुठल्या धर्मामध्ये किंवा भक्तांमध्ये भेदभाव केलेला नाही तिथं सुरुवातीला पुरुषांना प्रवेश चौथऱ्यावर होता, महिलांना दिला जात नव्हता.
हम्म.
म्हणजे संविधानाने समानतेचा जो अधिकार दिला त्याचा जो आहे तो भंग करण्यात आलेला होता आणि महिलांना जे आहे ते चौथऱ्यावरचा प्रवेश बंद करण्यात आला.
हम्म. हम्म.
पण कालांतराने आमच्या आंदोलनानंतर आपण बघितलं असेल काही कोर्टाचे आदेश आले सुप्री आणि कोर्टामध्ये जे आहे ते महाराष्ट्र सरकारला प्रतिज्ञापत्र सुद्धा सादर करावं लागलं की अशा पद्धतीनं लिंगभेद करता येणार नाही आणि मग महिलांचाही प्रवेश सुरू केला.
हम्म. बरोबर. हम्म.
त्यानंतर आता मुस्लिम कर्मचाऱ्यांचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा मुस्लिम कर्मचारी मग कुठे नसावेत का?
मग हिंदूंचंच मंदिर धरून आपण मग हिंदूच कर्मचारी ठेवायचे का?
हम्म.
एवढी जी आहे ती अशी संकुचित मानसिकता, मला वाटतं हिंदू धर्म हा सर्वसमावेशक आहे. मी परवा काही जणांचं स्टेटमेंट बघितलं की मुस्लिम दर्ग्यामध्ये मग हिंदू कर्मचारी कधी असतात का, किंवा मस्जिदमध्ये कधी हिंदू कर्मचाऱ्यांना तुम्ही बघितलंय का साफसफाई करायला किंवा काय, तर अजिबातच नाही.
हम्म. हम्म.
पण मला आपल्याला सांगायचं आहे की कोणताही धर्म असू दे, आज जर हिंदू धर्माच्या शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर किंवा शनी शिंगणापूरच्या कर्मचारी म्हणून साफसफाईचं काम असेल, देवाला अगदी अभिषेक घालण्याचं काम असेल किंवा तिथल्या डागडुजीचं काम असेल, एखाद्या इतर धर्मीय व्यक्तीला ते जर आवडतंय तर आपला धर्म किती श्रेष्ठ आहे, आपण हे पॉझिटिव्हली घेणं गरजेचं आहे.
हम्म. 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 हम्म.
पण सकारात्मक न घेता याच्यामध्ये मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढलं पाहिजे, या धर्माची लोकं नसली पाहिजेत, मला वाटते की ही संकुचित विचारसरणी कुठंतरी थांबली पाहिजे. कारण आपण कर्मचारी हे कुठल्याही जाती धर्माचे नाही तर रोजगारासाठी असलेल्या त्या व्यक्ती आहेत, आपण इतकंच बघूया.
हम्म.
मग ते कुठलंही देवस्थान असू दे किंवा कुठली कंपनी असू दे, आज जर आपण म्हटलं की शनी शिंगणापूरचं देवस्थान हे हिंदूंचं आहे आणि तिथं मुस्लिम कर्मचारी नकोत, तर मग मग पुढच्या वेळी असं होईल की मग देवस्थानांच्या अंडर अनेक हॉस्पिटल्स असतात, अनेक चॅरिटेबल ज्या आहेत त्या सामाजिक सेवा दिल्या जातात, मग तिथं तुम्ही मुस्लिमांचं रक्त तपासणार नाही का?
हम्म. हम्म. अगदी. हम्म.
किंवा उद्या जर आपल्याला एखादा मुस्लिम भक्त तिथे आला आणि तिथं जर तुमचे जे काय आहे ते मोफत शिबिरं चालू आहेत, तुम्ही त्यांचा उपचार करणार नाही का?
हम्म. हम्म.
तर हे सगळे प्रश्न समोर येतात. आपण आता वारी जवळ आलेली आहे, तर वारी जवळ आल्यामुळं आपण जेव्हा विठ्ठलाला प्रार्थना करतो तेव्हा आपण म्हणतो, विठ्ठलाला सांगतो की सर्वांना सुखी ठेव.
हम्म. हम्म.
मग सर्वांना सुखी ठेव, आपण असं नाही म्हणत की हिंदूंना सुखी ठेव.
हम्म.
आपल्या भारतामध्ये जे काय आपला भारत देश जो आहे तो सगळ्या जाती धर्मांनी नटलेला आहे आणि आपण सगळे गुण्या गोविंदाने राहतो.
हम्म.
त्यामुळे मला वाटतं की भाजपसारखी सत्ता इथं आहे, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असतानाच आमचं आंदोलन झालेलं होतं आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की महिलांना सुद्धा प्रवेश मिळाला पाहिजे, ते त्या विचाराचे होते.
बरोबर. बरोबर.
परंतु काही कट्टर हिंदुत्ववादी संघटना किंवा भाजपची जी आध्यात्मिक आघाडी पुढाकार घेतीये, तर कुठंतरी मुख्यमंत्र्यांनी संविधानिक पदावर असताना ज्या संविधानाच्या काही गोष्टी आहेत तिथं तरी या संघटनांना हस्तक्षेप होऊ नाही दिला पाहिजे.
हम्म.
आणि मेन प्रश्न राहिला विश्वस्तांचा.
हम्म.
विश्वस्त जे आहेत, विश्वस्तांनी तातडीनं असा निर्णय का घेतला? जे काही कर्मचारी त्यांनी काढले त्यातले बरेच कर्मचारी हे शंभरच्या घरामध्ये जवळजवळ मुस्लिम आहेत.
हां, मला मला तोच प्रश्न विचारायचा आहे की एकशे जवळपास साठ अडुसष्ट कर्मचारी काढलेले आहेत, त्याच्यातले एकशे चौदा ते एकशे अठरा मुस्लिम आहेत, बाकी बिगर मुस्लिम आहेत.
म्हणजे मग मुर हम हो
कामामध्ये अनियमितता आहे किंवा अ, व्यवस्थित काम करत नाहीत अशी कारणं देऊन त्यांना काढलं गेलेलं आहे.
हो हो
मात्र याच्यामध्ये जे मुस्लिमांची संख्या लक्षवेधी आहे हे सर्व काही सूचक करणारे आहे. त्यामुळं विश्वस्तांची देखील भूमिका यामुळे प्रश्नाच्या भोवऱ्यात आली आहे.
पण विश्वस्तांना इतकं समजलं पाहिजे की अनेक वर्षांपासून शनी शिंगणापूरच्या देवाची सेवा हे मुस्लिम कर्मचारी करतात. ग्रामीण भागामध्ये जर आपण बघितलं तर रोजगार देताना जात धर्म बघितली जात नाही आणि मग गावातली लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात.
हम्म.
त्या अनेक वर्ष जर शनिदेवाची सेवा करत असतील तर निश्चितच ते मुस्लिम लोक शनिदेवाचेही भक्त असतील.
हम्म.
मग तुम्ही त्या देवापासून त्यांना एकतर दूर करताय, त्यांना रोजगारापासून दूर करताय आणि आधी मग शनी शिंगणापूरच्या विश्वस्तांच्या माध्यमातून लिंगभेद केला गेला आणि आता धर्मभेद केला जातोय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे दोन्हीही संविधानाच्या चौकटीत बसत नाही. तुम्ही लिंगभेद केला, धर्मभेद केला तर मला वाटतं की संविधानानं दिलेले जे अधिकार आहेत समानतेचे त्याला कुठंतरी आपण त्याच्यामध्ये भेदभाव करतो आणि ते नियम मोडत असतो.
हम्म.
त्यामुळे मला वाटतं की विश्वस्तांनी अशा संकुचित बुद्धीने जर कारवाई केली असेल तर पूर्णपणे चुकीचं आहे. अनियमितता दाखवायला फक्त मला वाटतं की ती दाखवण्यात आलेली आहे, कारण हा मोर्चा होता, लोकांनी ट्रोलिंग केलं होतं, मुस्लिम कर्मचारी होते.
हम्म. बरोबर.
पण विश्वस्तांनी विचार करून आपलं मंदिर हे सगळ्या जाती धर्मांसाठी खुलं आहे, आपल्या मंदिरामध्ये जे भक्त येतात ते सगळ्या जाती धर्मांचे येतात, तर कर्मचारी हे सगळ्या जाती धर्माचे असले तर त्याच्यावर त्यांनी उलट चर्चा करायला पाहिजे होती, बैठक बोलवायला पाहिजे होती, विचारमंथन करायला हवं होतं.
हम्म. हम्म.
पण घाबरून जाऊन अशा पद्धतीचा आदेश काढायचा आणि त्यातल्या मुस्लिम जे कर्मचारी आहेत किंवा इतरही कर्मचारी आहेत अचानक त्यांना बेरोजगार केलं तर ही लोकं जाणार कुठे?
हम्म. हम्म.
आणि मग उद्या मग एखाद्या कंपनीमध्ये मग उद्या असं होईल की अनेक वेगवेगळ्या निरनिराळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघतो दुकानं आहेत, मग तिथंही मग लोकं म्हणतील की उद्या या धर्माचे वे जे आहेत ते पुजारी नको, या धर्माची लोकं आपल्याकडे जॉबला नको.
हम्म. हम्म.
मग ही दरी वाढत जाण्यापेक्षा, धर्माधर्मात भांडणं वाढण्यापेक्षा धार्मिक स्थळ हे असं आहे की जिथं आपण धर्माधर्मातले भेद मिटवू शकतो, देवाच्या ठिकाणी सगळे एकत्र येऊ शकतात.
हम्म. बरोबर.
तर निश्चितच विश्वस्तांनी सुद्धा जी व्यवस्थित लोक भक्तांसाठीची भूमिका आहे अशी घेणं गरजेचं आहे.
हम्म.
कुठल्या तरी हिंदुत्ववादी संघटनांना घाबरायचं आणि असे आदेश काढायचे आणि मग दुस-, दुसऱ्या धर्मातल्या लोकांना जे आहे ते तुम्ही अशा पद्धतीने हीनतेची वागणूक द्यायची, अपमानास्पद वागणूक द्यायची, तर हे कुठंतरी चुकीचं आहे.
हम्म. ताई, मगाशी तुम्ही बोलताना हिंदुत्ववादी संघटनांचा उल्लेख केला, भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचा उल्लेख केला, त्यांनी तर याच्यामध्ये पुढाकार घेतलाच होता.
हो.
मात्र राष्ट्रवादी काँग्रेस जे अजित पवारांचे आहे तर त्याच्या त्याचे जे आमदार आहेत संग्राम जगताप यांची देखील अतिशय आक्रमक अशी याच्याबद्दलची भूमिका पाहायला मिळाली.
हम्म.
एका बाजूला अजित पवार सांगत असतात की आमचा जो पक्ष आहे तर तो शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे नेणारा, त्याला मानणारा असा आमचा पक्ष आहे.
हो.
मग अचानक अजित पवारांच्या पक्षाचाच हा आमदार अशा पद्धतीनं भूमिका घेतो, याकडे तुम्ही कसं बघताय?
संग्राम जगताप हे नगर जिल्ह्यातले आमदार आहेत.
हम्म.
अरुण काका जगताप याच्या आधी जे आहे ते विधानसभेवर होते. आणि आपण जर बघितलं तर संग्राम जगताप जर अजितदादांच्या पक्षाचे आमदार असतील तर अजितदादा जे आहेत ते पुरोगामी विचारांचे आहेत.
आणि मला वाटतंय की अजितदादांना कुठंच हे आवडणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य करणारे आमदार.
हम्म.
मग संग्राम जगताप ज्या अर्थी म्हणतायत की तिथं मुस्लिम कर्मचारी नसले पाहिजेत, म्हणजे कुठंतरी धर्मामध्ये भेद किंवा हा जो काही फुले शाहू आंबेडकरांनी दिलेला जो पुरोगामित्वाचा विचार आहे, जो अजितदादांचा विचार आहे, त्या अजितदादांचाच अपमान करणारे त्यांचेच आमदार आहेत का?
हम्म. हम्म. हम्म.
अजितदादांनी त्यांना आत्ताच्या आत्ता जे आहे त्यांचे काही व्हिडिओ सुद्धा मी बघतीये जे व्हायरल होत आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता हे बंद करायला सांगा, नाहीतर अजितदादांना पुढे इलेक्शनला काही गोष्टी अडचणीच्या ठरतील.
हम्म.
मध्यंतरी आपण बघितलं तर एक मुस्लिम चाचा दादा दादांचं स्वागत करताना व्हिडिओ व्हायरल झालेला होता, किंवा दादा अनेक दर्ग्यांमध्ये जात असतात, अगदी मंदिरांमध्ये जसा निधी देतात तसंच दर्ग्यामध्ये निधी देतात, ते कधी भेदभाव करत नाहीत.
हम्म. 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 देत.
पण संग्राम जगतापांसारखे जे आमदार आहेत ते जर उद्या अशा पद्धतीचा हिंदुत्ववादाचा अजेंडा जर पुढे जाऊ घेऊन जायला लागले तर अजितदादा निश्चितच पुढे अडचणीत येऊ शकतात.
हम्म. हम्म. आणि भाजपच्या आध्यात आध्यात्मिक आघाडीचं पण त्याच्यामध्ये खूप सगळं आक्रमकपणे पुढे होते.
ते बघा, भाजपची जी आध्यात्मिक आघाडी आहे, भाजप हा हिंदुत्ववादीच पक्ष आहे.
हम्म.
आमच्या आंदोलनालाही कट्टर हिंदुत्ववादी संघटनांनी ज्या विरोध केलेल्या होत्या त्या त्यातल्या ऐंशी टक्के संघटना, मग बजरंग दल असेल, अशा अनेक संघटना ज्या होत्या त्या सगळ्या सनातन होते, तर त्या सगळ्या ज्या आहेत त्या भाजपशी संबंधित संघटना होत्या, आर एस एस होत, बऱ्याच संघटना होत्या.
हम्म. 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 हम्म.
मला वाटतं की भाजपची आध्यात्मिक आघाडी जेव्हा आहे, मागच्या वेळी भाजपच्या आध्यात्मिक आघाडीने ड्रेस कोडला विरोध केलेला होता, त्यावेळेला आम्ही सांगितलं की ड्रेस कोडला जर तुम्ही विरोध करताय, ठराविक काही जे बॅनर लावताय, मग ते नागासाधूंना सुद्धा लागू होतात का?
हम्म. हो.
तेव्हा मात्र त्यांनी हात वर केले की नागासाधूंना त्याच्यात घेऊ नका.
हम्म.
अहो, नियम सगळ्यांना सारखेच आहेत. आणि आता सुद्धा मग भाजप आध्यात्मिक आघाडी जे काम करतीये, मला वाटतं की त्यांनी कुठंतरी धर्माधर्मात तेढ निर्माण करण्यापेक्षा आपण आध्यात्मिक आघाडीमध्ये असताना आपल्या धर्माच्या मंदिरामध्ये सुद्धा आपण कसं सर्वसमावेशक सगळ्या धर्माच्या कर्मचाऱ्यांना किंवा लोकांना आपण तिथं कसा न्याय देतो, आमच्या मंदिरात सुद्धा इतर धर्माचे लोक येऊन दर्शन घेतात, हे खूप चांगलं उदाहरण आपण देऊ शकतो.
हम्म. बरोबर.
पण कुठंतरी प्रसिद्धीत येण्यासाठी आणि काहीतरी आपण धर्मासाठी फार काही करतोय हे दाखवण्यासाठी अशा पद्धतीचे चुकीचे मुद्दे उचलले जातात.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु याचा जो पुढचा परिणाम, आज आपण एकविसाव्या शतकात आहे, याचे जे दूरगामी परिणाम होणार आहेत ते मात्र जे आहेत ते फार भयानक असतील.
बरोबर. ताई, पण मुस्लिम जे मशिदी आहेत, दर्गे आहेत, प्रसिद्ध आहेत, तर त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं हिंदू कर्मचारी नसतात अशी एक मांडणी केली जाते.
बरोबर, हो.
तर त्यामुळं मग जर त्यांच्याकडे नसतात तर आपण का ठेवायचे असा एक प्रश्न उपस्थित केला जातो.
हे बघा, एकतर मध्यंतरी मोदीजींनी जेव्हा सांगितलं, मध्ये जेव्हा तो लॉ जो आहे मुस्लिम पर्सनल लॉ, हां, तो मंजूर झाला आणि मला वाटतं की कुठलेही पुजारी असतील, ट्रस्टी असतील किंवा मौलवी असतील यांच्या हां वक्फ बोर्डाच्या बाबतीतला जो मसुदा मंजूर झाला, तर मला वाटतं की हे कुठलेही मौलवी असतील किंवा आपण ट्रस्टी धरू किंवा सगळेच धरू, त्यांच्याकडून हे सगळं काढून घ्या ना.
मुस्लिम पर्सनल तुम्ही वक वक्फबाबत बोलता, वक्फबाबत. हम्म.
याचे जे काही अधिकार आहेत ते सगळे सरकारकडे सोपवा. आणि धार्मिक स्थळे ही एखाद्या धर्माचे जे आहे ते ठेकेदार नाही आहे, तुम्ही सगळ्यांसाठी ती खुलं करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आता आपण जर बघितलं की मुस्लिम दर्गे आणि जे मशिदी आहेत ती मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या अंडर आहेत, पण हा मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड जो आहे तोच बरखास्त करण्याची गरज आहे.
हम्म. हम्म.
मध्यंतरी आम्ही जेव्हा ट्रिपल तलाकसाठी आंदोलन केलं तेव्हाही त्यांनी तो विरोध केलेला होता.
हम्म.
त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी ज्या काही सामोरे आल्या तर त्याच्यामध्ये मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड जे आहे ते हस्तक्षेप करत असतं.
हम्म.
त्यामुळे मला वाटतं की आता समान नागरी कायदा लवकरच येईल आणि त्याच्यामध्ये या गोष्टी कदाचित मागे पडतील.
हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की जरी मुस्लिम दर्गा आणि मशिदीमध्ये कदाचित हिंदू कर्मचाऱ्यांना किंवा हिंदू लोकांना तिथे काम करायला संधी देत नसतील, पण मग ते तशी संधी देत नाहीत, ते तसे आहेत म्हणून आपण करायचं का? अजिबात नाही. मग आपल्या धर्म हा जो शिकवतो, आपण जर बघितलं तर सगळ्यांना समान न्याय देणारा, सगळ्यांना जो आहे तो अगदी मुस्लिम म्हणजे स्त्री असेल पुरुष असेल त्यांना जो आहे तो सन्मान देणारा असा तो भक जो आहे तो आपला समाज आहे.
हम्म.
आणि म्हणूनच हिंदू संस्कृती जी आहे किंवा हिंदू समाज आहे किंवा हिंदू धर्म जो आहे तो सर्वसमावेशक असल्यामुळं त्यांनी तिथं नाही ठेवले म्हणून आपण नाही ठेवायचे, ही बदला घेण्याची प्रवृत्ती झाली, ही धर्माधर्मात भांडणं लावण्याची प्रवृत्ती झाली.
हम्म. बरोबर.
पण तिथं पुजारी नाहीत, पण आमच्या हिंदू मंदिरांमध्ये मात्र सगळ्या जाती धर्माचे पुजारी आहेत, हे सांगून आपण एकोप्याचं दर्शन घडवून तुमच्याच भाजपच्या पंतप्रधानांना मोठं दाखवण्याची ही फार मोठी संधी आध्यात्मिक आघाडीला आहे.
बरं, आता या निमित्तानं अजून एक त्यांनी घोषणा केली आहे त्या दिवशीच्या भाषणामध्ये की शनी शिंगणापूर तो झाकी है, शिर्डी अभी बाकी है.
हम्म.
याच्याकडे तुम्ही कसं बघताय? कारण आता जर अशा पद्धतीनं आता शिंगणापूर झालं, उद्या शिर्डी येईल, उद्या अजून अशा पद्धतीनं देवस्थानं वाढतच राहतील आणि ह्याच्यामुळे सामाजिक दरी किती मोठी निर्माण होऊ शकते?
नाही, हां, सामाजिक दरी तर फार मोठी निर्माण होईल. एकतर धर्माधर्मात भेद आणि भांडणं सुरू होऊ शकतात. मला माहीत नाही त्यांनी अशी काही घोषणा केलेली, पण मी याला घोषणा म्हणणार नाही. ते जर म्हटले असतील की आता शिर्डी अभि बाकी आहे, तर ही धमकी आहे की आम्ही शनी शिंगणापूरमध्ये करून दाखवलं ना, आता शिर्डीतल्या सुद्धा मुस्लिम कर्मचाऱ्यांना आम्ही काढून दाखवणार.
हम्म. हम्म. हम्म.
मग नाही, मग संग्राम जगतापांना मला वाटतं की अजितदादांनी तातडीनं अशा लोकांवर कारवाई केली पाहिजे.
नाही, संग्राम जगतापचा व्हिडिओ आहे तसा तो.
शिर्डीमध्ये आपण बघितलं की सगळ्यात जास्त जे भक्त आहेत ते राज्यातून, देशातून आणि परदेशातून येतात आणि त्यात जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के जे भक्त आहेत ते मुस्लिम आहेत. म्हणजे मुस्लिम जो समाज आहे तो साईबाबांना फार मानतो, प्रत्येकाच्या घरामध्ये साईबाबांचा फोटो असतो.
हम्म.
आणि मग आता शिर्डीला सुद्धा आम्ही हे करून दाखवणार, हे अशी जी काही धमकी संग्राम जगताप असेल किंवा दुसरे कोणी देत असतील तर अजितदादांनी आत्ताच अशा लोकांना थांबवणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि या ट्रस्टींनी तर त्या कर्मचाऱ्यांना कारवाई केली, त्यांना खरं तर पुरा पुन्हा पुन्हा एकदा रुजू करणं गरजेचं आहे.
हम्म.
पण शिर्डीत हे होऊ नये,
नाही, पण ताई पण ताई त्यांनी जो दाखवलंय कारण की अनियमितता दाखवली आहे किंवा असं तुम्हाला ते खोटं वाटतं, म्हणजे त्याची चौकशी व्हायला पाहिजे असं नाही वाटत?
हे खोटं कारण आहे, खोटं कारण. हो पूर्ण हो, हे बघा, हे अनियमितता जी दाखवलेली आहे ती अचानकच अनियमितता इतक्या वर्षात कशी आली?
हम्म.
म्हणजे पोस्ट व्हायरल होते, मुस्लिम कर्मचाऱ्यांना जो आहे तो विरोध होतो आणि लगेचच जेव्हा मोर्चा येणार असतो त्याच्या आदल्या दिवशी कारवाई केली जाते आणि अनियमितता म्हणजे ट्रस्टींना कुठेही अडचणीत येणार नाही अशा पद्धतीचं कारण दिलं जातं.
हम्म.
हे पूर्णपणे खोटं सांगितलेलं कारण आहे.
हम्म.
मला वाटतं की उलट विश्वस्तांचीच चौकशी जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी लावणं गरजेचं आहे.
हम्म. बरं, आता या निमित्तानंच एक शनी शनी जो मंदिर आहे तर तिथलंच एक ॲपचा एक घोटाळा चर्चेत आला आहे.
हम्म हम्म
मग त्याच्यामुळं हिंदू धर्माची बदनामी होत नाही आहे का? किंवा मग ह्या ह्या हा जो घोटाळा आहे याच्या संदर्भात काय सध्या सुरू आहे कायदेशीर कारवाई?
हां, हे बघा, आता विश्वस्तांनी मध्यंतरी दोन तीन ॲपला मंजुरी दिलेली होती.
हम्म.
आता विश्वस्तांनी तातडीने मुस्लिम कर्मचारी किंवा अनियमितता आढळता आढळणारे कर्मचारी काढून टाकले, म्हणजे डायरेक्ट जे आहे ते कारवाईच केली.
बरोबर.
मग हे बनावट ॲपद्वारे चाळीस कोटीच्या वरचा घोटाळा झालेला आहे.
बरोबर.
जवळजवळ त्या ॲपद्वारे दोन लाख सदस्य जे आहेत ते भाविक त्याला जोडलेले आहेत.
हम्म.
मग ऑनलाईन दर्शन असेल, ऑनलाईन पूजा असेल, असे करोडो रुपये जे आहेत ते उकळलेले आहेत. मग या संदर्भात सुद्धा अशीच कडक ॲक्शन विश्वस्तांनी का नाही घेतली?
हम्म.
डायरेक्ट तुम्ही शनी शिंगणापूरला आता पोलीस स्टेशन झालंय.
तुम्हाला काय वाटतं, का नसेल घेतली?
नाही, मला असं वाटतंय की विश्वस्तांना या बनावट ॲपची जी आहे ती माहिती असेल, कारण शनी शिंगणापूर देवस्थान ट्रस्टमध्ये कार काम करणारेच कर्मचारी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत.
हम्म. हम्म.
काही गोष्टी समोर आल्यानंतर त्या ज्या आहेत त्या वर्तमानपत्रातून बाहेर आल्या आणि मग हा घोटाळा जो आहे तो समोर आला. पण आता लोकांना हा घोटाळा चाळीस कोटीच्या वर आहे हे समजल्यानंतर विश्वस्तांनी जे आहे ते एक साधं पत्र दिलेली आहे तक्रार की याची चौकशी सखोल करण्यात यावी आणि संबंधितांवर कडक कारवाई.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही जाऊन तिथं बसलं पाहिजे होतं, तुम्ही तिथं मोर्चा काढला पाहिजे होता. आमचं देवस्थान ट्रस्ट आहे, आम्ही इथं पारदर्शकपणे काम करतोय. चाळीस कोटीचा अशा पद्धतीनं जे काही घोटाळे केलेले शनी शिंगणापूरमधल्याच कर्मचारी आहेत ना त्या देवस्थान ट्रस्टचे, तर त्या कर्मचाऱ्यांवर ताबडतोब एफ आय आर दाखल करा.
हम्म.
पण कुठंतरी बनावट ॲपच्या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालायचं, कारण मला वाटते की चाळीस कोटीचा च्या वरचा घोटाळा आणि दोन लाख भाविक असलेले सदस्य विश्वस्तांना माहीत नसतील का? दररोज ऑनलाईन आरती करताना दररोज तीस तीस ठराविक लोक कोण ऑनलाईन आरती करतंय, ऑनलाईन पूजा करतंय, मग त्याच्यात कोणी पैसे वाटून घेतलेत का? तो घोटाळा लपवण्यासाठीच अशा पद्धतीचा मुस्लिम कर्मचाऱ्यांचा मुद्दा जो आहे तो बाहेर आणला आणि त्यांच्यावर कारवाई करून बनावट ॲपचा जो घोटाळा आहे तो मात्र पाठीशी घालण्याचं काम सुरू आहे.
हम्म. पण जर विश्वस्तच जर याच्यामध्ये सामील असतील तर कारवाई कस कशी होणार याच्यामध्ये?
नाही, नाहीच होणार. विश्वस्त आणि त्यांचे कर्मचारी हे सगळे जे आहेत ते मला वाटते की एकत्रित असल्यामुळंच याच्यावर आता कारवाई होणं गरजेचं आहे.
हम्म.
तिथं आता मी जेव्हा परवा गेले होते मी कारवाईची मागणी केलेली आहे.
हम्म.
तिथे जे नवीन एस पी आले सोमनाथजी घारगे, तेही परवा शनी शिंगणापूरला येऊन गेले, त्यांनी सखोल चौक चौकशी करणार आहे असं सांगितलं. काही पक्षांची लोकांनी आहेत ती आंदोलन करणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म.
पण मग विश्वस्तांनी एवढी सगळी आंदोलनं चौकशी होण्यापेक्षा विश्वस्त जर पोलीस स्टेशनला जाऊन बसले एक तासभर तर एफ आय आर दाखल होते.
हम्म.
पण विश्वस्तांची मानसिकता ती मात्र कुठं दिसत नाही. म्हणजे कुठंतरी विश्वस्तांचा किंवा त्या लोकांचा, त्या कर्मचाऱ्यांचा जो आहे तो सुरुवातीपासून लागेबांधे आहेत आणि याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये तातडीनं एफ आय आर सुद्धा दाखल होणं गरजेचं आहे.
हम्म. ताई, तुम्हाला वाटतंय की ह्या हे जे काढून टाकलेले कर्मचारी आहेत तर त्यांना पुन्हा एकदा कामावरती घेतलं जावं?
मला असं वाटतंय की अनियमितता जी दाखवण्यात आलेली आहे ते पूर्णपणे खोटं कारण विश्वस्तांनी पुढं केलेलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं कुठंतरी ट्रोलिंग होतं, समाजामध्ये चर्चा होते किंवा मग मोर्चा येणार आहे, मोर्चाला घाबरून जर संविधानाला अनुसरून तुम्ही न्यायच देत नसाल तर मग विश्वस्तांचं तिथं असून काही उपयोग नाही. मग अशा पद्धतीचा एकतर विश्वस्त बॉडी जी आहे ती बरखास्त करणं गरजेचं आहे. आणि हे जे कर्मचारी आहेत जे अनेक वर्षांपासून तिथं काम करतात त्यांना तुम्ही अचानकपणे बेरोजगार करताय, मुद्दाम धर्म बघून काही जास्तीत जास्त कर्मचारी काढताय, तर या सगळ्यांना पुन्हा एकदा रुजू करणं जे आहे ती गरज आहे.
बरोबर, बरोबर. कायद्याचे देखील कायद्याचे देखील हे अवहेलना आहे, उल्लंघन आहे.
हो हो मी सांगितलं ना की संविधानानं समानतेचा अधिकार दिलेला आहे. आपण बघतो की लिंगभेद, धर्मभेद हे अजिबात इथं आपल्या भारतामध्ये चालत नाही.
हम्म.
बरे संविधानानं दिलेले अधिकार आहेत आणि मग त्याचीच अवहेलना तुम्ही करताय.
बरोबर.
कायद्यानं सुद्धा अधिकार, कायदा कोणासाठी वेगळा आहे का?
हम्म.
कायदा हा सगळ्यांना समान आहे, परंतु मग कुठंतरी कायद्याची जी आहे ती गळचेपी करायची, आपल्याला पाहिजे तशा पद्धतीचे कायदे करून जे आहे तो ट्रस्ट चालवायचा, कुणाचं तरी समाधान करण्यासाठी कुणाची तरी रोजीरोटी हिरावून घ्यायचं, तर अशा पद्धतीचं काम तरी तिथल्या विश्वस्तांनी करू नये.
हम्म. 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 हम्म.
जे कोणी कर्मचारी आहेत जे अनेक वर्ष काम करतायत, कुठंतरी कुणाचं तरी ऐकून चुकीच्या गोष्टी ज्या समोर येत आहेत ते ऐकून तुम्ही अशा पद्धतीची कारवाई करणं ही चुकीची आहे. त्या कर्मचाऱ्यांना पुन्हा जे आहे ते रुजू करावं, मला वाटतं की अशी मी मागणी निश्चितच करेन.
हम्म. तर शेवटचा प्रश्न आहे, भाजप तर हिंदुत्ववादी पक्ष आहे, उघडपणे राजकारण करतोच, पण अजितदादांचा जो पक्ष आहे तो पुरोगामी स्वतःला म्हणून घेत असतो.
हो.
संग्राम जगताप त्यांच्या पक्षाचे आहेत, अतिशय आक्रमकपणे त्यांचं भाषण तुम्ही बघू शकता, बरोबर. तर मग आत्ता ज्या पद्धतीचं संग्राम जगतापांना रोखण्याचं गरज होती गरज होती मात्र अजितदादांनी त्यांना काही थांबवलेलं नाही. कारण जर का ह्या अशा पद्धतीनं सभा होणार आहे किंवा मोर्चा काढला जाणार आहे हे अजित पवारांना ऑब्वियस समजलं असणार आहे, परंतु त्यांनी तसं काही केलं नाही.
हम्म हम्म बरोबर.
तर एक तुम्हाला असं वाटतं का की अजितदादांना आता मुस्लिम मतांची गरज उरलेली नाही आहे, म्हणूनच आता अशा पद्धतीनं सॉफ्ट हिंदुत्वाकडनं अजितदादांचा पक्ष वाटचाल करतोय? भाजपच्या संगतीचा कुठेतरी परिणाम अजितदादांच्या पण पक्षावरती दिसू लागलाय का?
हे बघा आता कसं आहे की मुस्लिम मतांची जी गरज आहे ती सगळ्याच पक्षांना असते.
हम्म.
त्यावेळेला अनेक निर्णय सुद्धा मुस्लिम धर्माबाबत घेतले जातात जेव्हा इलेक्शन जवळ येते. परंतु संग्राम जगतापांना का नाही थांबवलं मला तेच समजलं नाही. मी अजितदादांना या तुमच्या मुलाखतीच्या निमित्तानं आव्हान करेन की तुम्ही नेमकं पुरोगो पुरोगामित्व सांगता, फुले शाहू आंबेडकरांचा विचार सांगता, यशवंतराव चव्हाणांना तुम्ही गुरु मानता आणि हे सगळं असताना तुमचे नगरचे आमदार मात्र कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घेतात, त्याला तुम्ही विरोध करत नाही. जिथं मुस्लिम कर्मचारी जे आहेत ते काढले जातात दादा, तिथं तुम्ही काही बोलत नाही. मग तुमचा कल जो आहे किंवा तुमचा पक्ष हळूहळू हिंदुत्ववादाकडे चाललाय का? तुम्ही बीजेपी बरोबर काम करताय म्हणून बीजेपीचा जो अजेंडा आहे तोच प तुमचा पक्ष राबव राबवतोय का? मग स्पष्टपणे सांगा, स्पष्टपणे एकतर ते सांगा, नाहीतर संग्राम जगतापांना आत्ताच जे त्यांचे जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत ते थांबवायला सांगा, नाहीतर याचा परिणाम जो आहे तो पुढे इलेक्शनमध्ये अजितदादांनाच भोगावा लागणार आहे, कारण अजितदादा त्या पक्षाचे जे आहेत ते अध्यक्ष आहेत.
बरोबर. धन्यवाद ताई, अतिशय महत्त्वाचा आणि मौल्यवान असं तुम्ही वेळ दिला.
Yes, thank you.
तर या होत्या तृप्ती देसाई, त्यांनी अतिशय स्पष्टपणे अजितदादांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ॲप ॲप ॲपचा जो तिथं घोटाळा झाला आहे त्या घोटाळ्याबद्दलही कुठलीही ठोस पावलं उचलले गेले नाहीत, त्याबद्दल देखील त्यांनी आपली भूमिका मांडली. आणि सोबतच जे मुस्लिम कर्मचारी शनेश्वर देवस्थान ट्रस्टने काढलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा कामावरती घ्यावं अशीही मागणी त्यांनी केलेली आहे. पाहूयात हे प्रकरण पुढे काय कसं वळण घेतं. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.